नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. जे वाजलेले 6 वाजून 25 मिनटं. आम्ही निघालेलो एकवीरा माऊलीच्या दर्शनासाठी. बॅग पॅक वगैरे सगळं करून सर्व मी रेडी झालेलो. आता निघालो. गणपती बाप्पा मोरया, आई एकवीरा माऊलीचा उदे उदे, छत्रपती शिवाजी महाराज की जय. अर्चना, आई एकवीरा माऊलीचा उदो उदो. हाय गिरवान, गुड मॉर्निंग. हाय, काय करतो नाश्त्याला? इडली खातोय. कुठे चाललास तू? आई एकवीरेच्या दर्शनाला. आई एकवीरा माऊलीचा उदे उदे. हाय अर्चना. आता मस्तपैकी मागवलेला नाश्ता, मेदूवडा आणि मसाला डोसा. तर मंडळी, आता मस्तपैकी झालेला नाश्ता. 51 किलोमीटर म्हणजे अर्धा प्रवास आमचा झालेला, अर्धा प्रवास आता बाकी आहे. पुढचा प्रवास आता पुन्हा सुरू करतोय. ए एकवीरा माऊलीचा उदे उदे. नमस्कार मंडळी, तर आता खोपोली क्रॉस केलेलं आहे आणि आता सुरू होतोय घाट. तर थोडंसं करूया मोटो ब्लॉगिंग.
चला, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, आई एकवीरा माऊलीचा उदो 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 उदो. जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना.
9 वाजून झालेले 37 मिनटं, अजून 22 किलोमीटरचा प्रवास अजून बाकी आहे. आणि मस्तपैकी सकाळी सकाळी घाटाची फिलिंग एकदम भारी वाटतंय. काय अर्चना, कसं वाटतंय? मजा येते का? गिरवान झोपलाय का?
आई एकवीरा माऊली येतोय तुझ्या चरणी.
आणि आता गाडीचे जवळजवळ 27,000, 27,571 किलोमीटर झाले. खूप मस्त. जेव्हा पण आम्ही जातो राईडला, बाईक नेहमी मस्त अशी साथ देते. खूप छान फिलिंग आणि रस्ते पण खूप छान आहेत. थोडेसे मध्ये खाचखळगे हा अपवाद वगळता बाकीचे रस्ते अतिशय छान आहेत. मस्तपैकी प्रवासाचा आनंद लुटत आता चाललेलो आम्ही. वातावरण पण एकदम थंड आहे.
उन्हाळ्याच्या दिवसामध्ये म्हणजे आपण सकाळी सकाळी प्रवासाला सुरुवात केली ना, तर बरंच आपण डिस्टन्स पण चांगल्या प्रकारे कवर करतो आणि म्हणजे प्रवासाचा आपल्याला स्ट्रेस पण होत नाही. तर सकाळी लवकर निघालं पाहिजे आणि त्याचप्रमाणे आम्ही निघालेलो आहे आता.
मंडळी, आपल्या दैनंदिन जीवनातल्या रुटीनमधून जेव्हा आपण असं बाहेर पडतो तर म्हणजे खूप छान वाटतं, एक विलक्षण आनंद आपल्याला मिळतो. मस्तपैकी हा रस्ता, नागमोडी वळणं, आजूबाजूची झाडं आणि तो जो फील आहे म्हणजे ते अनुभवणं आणि त्यातल्या त्यात बाईक राईड, हा म्हणजे हा काय बोलायचं, एकदम विलक्षणच आनंद देऊन जातो.
मोटो व्लॉगिंग करण्यासाठी ॲक्शन कॅमेऱ्याची काही गरज नाही. म्हणजे एवढे जवळ 50-60 हजार रुपये खर्च कोण करणार? मग ते 650 रुपयाचं फक्त एक माउंट लावलं, त्याच्यावर कॅमेरा गेला फिट आणि म्हटलं होऊन जाऊ दे मग मोटो ब्लॉगिंग. एकदमच सुरुवातीला कशाला खर्च करायचा, हळूहळू नंतर खर्च करता येईल. अर्चना, गाणं बोल काहीतरी. हवा के साथ साथ घटा के संग संग, ओ साथी चल मुझे लेके साथ चल तू, यूं ही दिन रात चल तू, संभल मेरे साथ चल तू, ले हाथों में हाथ चल तू, ओ साथी चल. अर्चना, गाणं बोल. यूं ही चला चल राही, यूं ही चला चल राही, यूं ही चला चल राही, यूं ही चला चल रा. ये आई एकवीरा माऊलीचा उदे उदे.
एकवीरा माऊली तुझ्यामुळे दिस सोन्याचा उगवला, आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगान सजवला.
ST महामंडळ, शिग्रोबा मंदिर.
रस्त्यावरून चालताना बरेचसे असे मंदिरे दिसतात, तर बाहेरून त्यांचं दर्शन होतं, त्यानिमित्ताने तो देखील योग मिळतो आपल्याला. समोर चाललाय ट्रकवाला, ओ मैं निकला गड्डी लेके और रस्ते पर एक मोड आया, मैं उत दिल छोड़ आया. कब गुजरा अमृतसर, कब जाने लाहोर आया, मैं उत दिल छोड़ आया. आमची एन्टॉर्क पण चाललेली आहे मस्तपैकी ब्रुम ब्रुम ब्रुम. मंडळी, हा वन वेच रस्ता आहे, पण मग आपलं काय आपण इंडियामध्ये म्हणजे कसं थोडंसं टेन्शन येतं, म्हणजे आपण जरी ओव्हरटेक करायला गेलो आणि चुकून एखादा आला रॉंगमधून तर काय करायचं? त्याच्यापेक्षा आपलं सांभाळून चाललेलं बरं. बघा, आत्ताच जस्ट तुम्हाला म्हणालो की रॉंगमधून कोणी येऊ शकतं आणि समोर हे बलेनोवाले महाशय रॉंगमध्ये आले, चुकीचा टर्न घेतलेला आहे. आता परत मागे घेऊन तो खालच्या साईडला जो रस्ता आहे तिथून जातील. म्हणूनच आपलं सावकाश चाललेलं बरं. अतिघाई संकटात नाही, म्हणून जास्त घाई करू नका.
वन वे आहे ना इधर से?
एक रस्ता जातो डाव्या बाजूला, गुगलमध्ये काही समजत नाही आहे. आता आम्ही चाललोय STच्या मागे मागे मागे. अरे यार, चुकीचा टर्न घेतला की काय? मला थोडं
अर्चना, आपण बरोबर जा रहे हैं ना?
घेतलेला आहे चुकीचा टर्न. थांब, आता इथं पुढून आपल्याला यू टर्न कदाचित घ्यावा लागेल. चला चला, थांबवतो गाडी साईडला.
कहाँ दिखा रहा है? वो तो लड़की। क्या हुआ?
कुछ नहीं. चुकीचा राईट टर्न घेतला होता, आपल्याला जायचं लेफ्ट साईडनी. कधी पण येतात इकडे लक्ष ठेवा. मॅपमुळे थोडासा गोंधळ होतो, काय हरकत नाही. एका मामांना विचारलं, मामाने बरोबर डायरेक्शन सांगितलं.
तर रस्त्यामध्ये आपण प्रवास जेव्हा पण करतो तर काही माणसं असं देवाप्रमाणे देवदूत बनून येतात आणि आपल्याला कळत न कळत आपल्याला मदत करतात. तर कुठेतरी आपल्या पाठीमागे देवाचा आशीर्वाद असतोच.
अर्चना बोल की गाणं.
बाबा
आई एकवीरा माऊलीचा उदे उदे.
आता बाईकवर असल्यामुळे कसं थोडंसं लिमिटेशन असतं. गाणी वगैरे तर स्पीकर तर काय बरोबर घेतला नाही, त्याच्यामुळे आपणच आपली गाणी वगैरे गायची, म्हणजे थोडंसं एंटरटेनमेंट पण होतं आणि प्रवास कसा असं गंमत जम्मत करत गाणी गात निसर्गाचा आनंद घेत कधी कंप्लीट होतो ते समजत नाही. त्यामुळे असं काहीतरी थोड्याशा ॲक्टिव्हिटी करत राहिल्या पाहिजे, छान वाटतं.
कोई व्हीकल नहीं है।
आता आपल्याला कसं जायचं आहे? सरळ जायचं बरोबर. तर मंडळी, आता आहे खंडाळा घाटामध्ये. तर मराठीतलं एक सदाबहार गाणं आठवलं, लोणावळा खंडाळा कोल्हापूरचा पन्हाळा, बँगलोर गोवा आणि काश्मीरला. लोणावळा खंडाळा कोल्हापूरचा पन्हाळा, बँगलोर गोवा आणि काश्मीरला. कुठं कुठे जायचं हनीमूनला सांगा, कुठं कुठे जायचं हनीमूनला, कुठं कुठे जायचं हनीमूनला, आता कुठं कुठे जायचं हनीमूनला. तर मंडळी, बऱ्याच जणांनी हे गाणं ऐकलं असेल, खूप मस्त गाणं आहे आणि आता आठवलं तर म्हटलं चला गाऊया. मराठी गाणी पण काय सांगू राव, इतकी सदाबहार आहेत ना. आणि बघा आता हा रिक्षावाला.
मंकीज देख, मंकीज पीछे थे ना, मंकीज नहीं देखे?
मंडळी, काही सेकंदापूर्वी घडलेला प्रकार तुम्ही बघितला असेलच. एका स्पीडमधून ट्रक येतोय समोर आणि त्याने भस्कन ब्रेक टाकली. काही सेकंदातच तो क्रॉस झाला, नाहीतर उडवलं असतं. तर मंडळी, जेव्हा पण तुम्ही हायवेवर असता कृपया करून लक्ष ठेवा, डाव्या बाजूला उजव्या बाजूला बघा, वाहनं येतात जातात ते बघा आणि नंतरच रोड क्रॉस करा.
मस्त नजारा एकदम, है ना? मस्त एकदम नजारा. राईट साईडला पण एकदम छान आहे. राईट साईडला एकदम ग्रीन ग्रीन आहे, लेफ्ट साईडला पूर्ण सिटी आहे. आई एकवीरा माऊलीचा उदे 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 उदे.
तर मंडळी, जेव्हा पण आपण प्रवास करत असतो त्यावेळेस पूर्ण आपलं कुटुंब आपल्या सोबत असतं किंवा घरी वाट बघत असतं. त्यामुळे वाहने आपण सुरक्षित प्रकारे चालवली आणि काळजी घेऊन चालवली, थोडासा उशीर झाला तरी पत्करला, पण घरी आपण सुखरूप पोहोचलो पाहिजे किंवा आपल्या इच्छित स्थळी आपण सुखरूपपणे पोहोचलो पाहिजे, याची काळजी सगळ्यांनी घेणं गरजेचं आहे. तर मंडळी, ज्या कॅमेराने मी आता शूट करत आहे तो आहे माझा MIचा Note 12 Pro.
Right साईडला खंडाळाचा बोगदा आहे.
खूप वर्षानंतर आलो मी ह्या ओल्ड मुंबई पुणे हायवेवरती.
ट्रॅफिक हवालदार आलेले, ट्रॅफिक हवालदार.
आपल्याकडे गाड्या चालवताना म्हणजे मध्येच कुत्रा किंवा मांजर म्हणा, कोणते प्राणी म्हणजे मोस्ट ऑफ the ठिकाणी गाई, म्हशी या देखील रस्त्याच्या मध्ये येतात. तर त्याच्यामुळे देखील वाहने आपण सावकाश चालवलं पाहिजेत, म्हणजे त्यांना देखील कोणत्या प्रकारची इजा होता कामा नये. एक गोष्ट आणखी मला खूप छान वाटते, म्हणजे एवढा कडक उन्हाळा आहे पण म्हणजे सभोवताली जी झाडं आहेत ती म्हणजे ग्रीन ग्रीन आहेत, त्याच्यामुळे छान वाटतंय.
सकाळी आलो असतो तर धुकं लागलं असतं आपल्याला. धुकं धुकं फॉग.
एक हलकीशी बोलतो ना, हलकासा जो वाऱ्याची झुळूक ती थंड येते ना, त्याच्यामुळे थोडंसं म्हणजे सकाळचा पण टाइम आहे, लय छान वाटतंय.
अजून 17 किलोमीटर बाकी आहे.
हाँ बाबा, we have done it. क्या बोलते हैं?
मजा आली.
ये गार्डन में देखा।
उठ.
या व्हाईट कलरच्या पट्ट्या म्हणजे एकदम मस्त आहे, मस्त वाटतं, म्हणजे थोडंसं व्हायब्रेशन होतं. तर हे कदाचित म्हणजे ड्रायव्हर अलर्ट राहण्यासाठी हे असावं, म्हणजे कंटिन्यू आपण ड्राईव्ह करतो तर हे कुठेतरी थोडंसं झोपेतून उठवण्यासाठी असावं.
बरं झालं तिकडे जास्त आपण आतमध्ये गेलो नाही.
हाँ, मला मुझे जाके आया पण टू व्हीलर तक जा ही नहीं, इसलिए मैं पहले
एकवीरा माऊली आपला रस्ता दाखवते बरोबर. लेकरांची काळजी आहे एकवीरा माऊलीला आपल्या. मस्त सगळे बंगलोच आहेत है ना.
तर आत्तापर्यंत मस्तपैकी आपल्या चांगल्या मस्तपैकी गप्पा रंगलेल्या आहेत आणि गप्पा मारता मारता काहीतरी इकडच्या तिकडच्या गोष्टी करता करता आपला प्रवास हा पुढे चाललेला आहे आणि मस्तपैकी याचा हा छान ब्लॉग बनत आहे. मस्त असा स्ट्रेट रोड आहे आणि समोर छान डोंगर दिसतोय. वा <laughs> मस्त मस्त आणि मस्तच.
हे खंडाळा तलाव
हाँ, आते वक्त आएंगे, जैसे पहले एक महीने का करते होते हैं। फिर शाम को अच्छा रहेगा।
15 किलोमीटर आहे.
यहाँ से ना
ते सीधा बंद आहे. तर मंडळी आता 11 किलोमीटर आहे इथून आई एकवीरा मातेचं मंदिर. आपण कुठे स्टे केलेलं अर्चना आहे?
ज्वेल रिसोर्ट
ज्वेल रिसॉर्टमधून आता निघतो आम्ही बाहेर. 11 किलोमीटरचा रस्ता आहे आई एकवीरा मातेकडे जाण्यासाठी.
नहीं मिला क्या सर?
मिला मिला, यही होटल.
हां इकडे थांबलो.
हाँ, अच्छा हो गया.
हो, छान आहे, छान
हाँ,
Thank you.
आहे. Thank you दादा.
कैसा मार्केट पण नजीक मिलेगा आणि सस्ते पण मिळतं.
हां हां हां, बरोबर. एकवीराला कुठे इथून का?
नाही, एकवीराला काय करा सर माहिती का, इथून जावा, इथून सरळ गेल्यानंतर कार्ला फाटा येईल.
हां हां,
कार्ला फाट्यापासून तिकडून बॅक साईड आहे एकवीरा, आणि तिकडून नंतर लोहगड आहे, विसापूर आहे. ते कसं ट्रेकिंग आहे.
नहीं ठीक है.
चालेल चालेल, चला दादा, thank you.
थोडं बजेटमध्ये आणि चांगलं हॉटेल आम्ही शोधत होतो, तर ह्या दादांना रस्त्यात आम्ही विचारलेलं ह्याच्या अगोदर, त्यांनी आम्हाला सांगितलं, इकडे सजेस्ट केलं, तर छान हॉटेल मिळालं आम्हाला स्टेसाठी. तर आत्ता समोर घ्यायचं आहे लेफ्ट आणि पुन्हा आता आम्ही आलेलो मेन हायवेवरती.
माहिती है ना, फैकल्टी में मिला 2000 से कम नहीं करता है. तो याद है ना,
आई एकवीरा माऊलीचा उदे उदे. आता आम्ही पोहोचलेलो आहे देरेगाव कार्ला लोणावळा. आता एंट्रीमधून जातो आतमध्ये. आई एकवीरा माऊलीचा समोर आईचा डोंगर दिसतोय आणि आता इथून आहे 2.7 किलोमीटर. मस्त रोड पण छान आहे आणि रात्रीची लाईट पण लावलेली आहे इकडे, है ना.
मंडळी, समोर आता दिसतोय एकवीरा मातेचा डोंगर, एकवीरा माऊलीचा उदे उदे. इथून 1 किलोमीटर आहे अजून, 1 किलोमीटर.
ठिकठिकाणी ऊसाचे गुऱ्हाळ होते आणि त्याचा जो घुंगरूचा जो आवाज आहे ना, म्हणजे तो आपल्याला अट्रॅक्ट करतो आणि उन्हाच्या टायमात असं पिलं तर म्हणजे छानच वाटतं. तर मंडळी, आता आईच्या दर्शनाची आतुरता उत्सुकतेला लागलेली आहे. आणि आता हा इकडचा जो चढ आहे तो म्हणजे रिव्ह्यू वगैरे मध्ये मी वाचलं होतं, अतिशय तीव्र चढ आहे आणि तीव्र उतार आहे. तर त्याच्यामुळे आता बाईक म्हणजे खूप सांभाळून चालवायला लागणार आहे, कारण की शहरामध्ये अशा प्रकारचे रोड आपल्याला काही चालवायची सवय नसते. तर म्हणजे मी स्लो चाललेलो आहे. पूर्ण प्रवास जो आहे तो अतिशय म्हणजे सुरक्षित प्रमाणेच केलेला आहे. आणि आता इथे देखील म्हणजे थोडीशी हलकीशी अशी भीती पण वाटते, पण ठीक आहे. ते म्हणतात ना, डर के आगे जीत है. आणि आई एकवीरा माऊली ही आहेच, म्हणजे आपल्या लेकरांना ती बरोबर घेऊन येणारच. त्याच्यामुळे काही असं टेन्शन नाही. एकवीरा मातेचा उदो उदो म्हटलं की पुन्हा ते स्फुरण येतं आणि ती भीती कुठल्या कुठे पळून जाते. आणि अशा रीतीने बघा, म्हणजे बोलता बोलता ऑलमोस्ट आता मी गड चढून पण आलो. हा हा आलो बाबा फायनली. हा शेवटचा चढ आहे असं मला वाटतंय. हां, आता पार्किंगमध्ये दोन्ही साईडला गाड्या दिसायला लागलेल्या आहेत, म्हणजे झालं. तर फायनली आलेलो आहे वरती. दोन्ही साईडला दिसतात आहेत गाड्या. आता इकडे बघतो पार्किंगसाठी कुठे जागा आहे आणि अकॉर्डिंगली एका साईडला बाईक पार्क करून मग जाऊ आतमध्ये मस्तपैकी आई माऊलीच्या दर्शनासाठी.
इधर ही लगाएंगे क्या?
खूप छोटा रोड आहे आणि हे महाशय आता घेतात इथून टर्न. थोडा वेळ थांबूया. चाकांचा अगदी कर्कश असा आवाज येतोय टर्न मारताना. चला ओ दादा, चला चला लवकर चला, जाऊ दे आम्हाला, आमची गाडी छोटी आहे, जाऊ दे आम्हाला, चला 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 चला. दादा बोलतात मागे लाव गाडी. ओके लावतो मागे.
तर एंट्री घेतलेली आहे. एंट्री घेऊन आता चाललेलो आतमध्ये. ए गिरवान, कुठे आलास तू? आई एकवीरा मातेच्या दर्शनाला आलास तू. आई एकवीरा माऊलीचा उदे उदे. खूप सारी दुकानं आहेत आजूबाजूला. फुटवेअर, रसवंती गृह. हाय गिरवान, हाय गिरवान. तो उसाचा रस पितो ना तू? उसाचा रस विदाऊट बर्फ सांगितलं. एक विदाऊट बर्फ द्या आणि एक बर्फाचा द्या. गिरवान चेअर्स. हाय चेअर्स. मस्त आहे. मस्तपैकी गिरवाने घेतलेले टोपी आई एकवीरा माऊलीचा उदे उदे.
तर मंडळी आता आपल्याला समोर दिसत आहे श्री एकवीरा पाच पायरी पादुका मंदिर. चला जाऊया आतमध्ये आणि घेऊया मस्तपैकी देवीचं दर्शन. तर हे समोर दिसतंय जंगल मेडिसिन, योगायोग जंगल मेडिसिन. बरेचसे मिठाई आहेत आजूबाजूला, मिठाईची दुकानं. आणि मंडळी हे बघा, हे समोर आपण बघतोय हे प्लॅस्टिक, प्लॅस्टिक आणि प्लॅस्टिक. लोक का कचरा करतात मला नाही समजत.
आपण येताना खाऊ, हा येताना खाऊया आपण. बघ काय काय इकडे काकडी, लिंबू पाणी, कैरी पण आपण येताना घेऊ. हा एकवीरा माऊलीचा उदे उदे.
आई एकवीरा माऊली आलो तुझ्या दर्शनासाठी.
आलो गिरवान, आई एकवीरा मातेच्या दर्शनाला आलो आपण. आई माऊलीचा उदे उदे. चपला सगळे दुकानवाले सांगतात खाली काढायला, अजिबात खाली काढू नका, पाय जाम भाजतात इकडे. इकडे यायचं आणि इकडे चपला ठेवायच्या, पाय जाम भाजले. अजिबात चपला खाली काढू नका, दुकानवाले येडा बनवतात. इकडे येऊन काढा.
आज शुक्रवार आहे, देवीचा वार आहे, त्याच्यामुळे खूप गर्दी आहे.
हॅलो आपण
आई माऊलीचा उदे उदे.
या बाळाचं जावळ समारंभ आहे, खूप छान मस्तपैकी सजून आणलेलं आहे. <laughs>
आई माऊलीचा किरण बोल, आई माऊलीचा उदे उदे. ए हाय
तर मंडळी, बरेच जे भाविक होते त्याच्यातील काही महिलांच्या अंगात देवीचं वारं येत होतं, त्यामुळे ते दर्शनासाठी पुढे जात होते.
वीर माऊली तुझ्यामुळे दिल सोन्याचा उगवला. आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगान सजवला. बोला आई माऊलीचा, एकवीरा माता की. फायनली आता दर्शन आपलं होणार आहे.
नाही, तिथे एक ब्राह्मण कोणतरी राहतो का मागच्या
अरे कोंबडा ना कोंबडा, हे बघ हे बघ, आता ते हे पण करतात, हे बघ, हे बकरी, हे बघ हे बघ बकरू घेऊन आले बघ, ते हे देण्यासाठी बळी द्यायचा असतो.
ते बकरू घेऊन आले आता ते बकरा
नाही ते इथे नसेल कट करत माझ्या मते, खाली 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 करत असतील.
बोलते दादा.
परत येतो ना खाली.
हा, कोणतरी जाता
अरे पुढे आला की
आतमध्ये देवीच्या गाभाऱ्यामध्ये फोटो काढणे किंवा व्हिडिओ शूटिंगसाठी मनाई होती, त्याच्यामुळे कॅमेरा बंद केला मी. खूप छान देवीचं दर्शन झालं, मन अगदी प्रसन्न झालं, म्हणजे मन एकदम तृप्त झालं.
आई माऊलीचा.
या छोट्या बाबूचा जावळ काढण्याचा समारंभ चालू आहे.
ए गिरवान, एकवीरा माऊलीचा उदो उदो.
माऊलीचा उदो उदो. तर मंडळी, तुम्ही जर कधी इथे दर्शनाला आलात तर इथून आतमध्ये या. है ना अर्चना, कुठून जायचं? इकडनं जायचं का? हां, त्या साईडने जाम पाय भासतात बाबा. तर इथून आतमध्ये सावली सावली आहे, सावली सावलीने डायरेक्ट जायचं तिकडे समोर दर्शनासाठी. तिथून लाईन चालू होते. आई माऊलीचा उदे उदो. मस्तपैकी व्ह्यू आहे, नजारा. गिरवान ए इकडे बघ, आय.
समोर ह्या कार्ल्याच्या ज्या गुफा आहेत त्याच्याबद्दल माहिती दिलेली आहे मराठी, हिंदी आणि इंग्लिशमध्ये.
या दादांकडून घेतले कंदी पेढे आणि प्रसाद.
हे थोडासा द्या ते. हे वाला, हे थोडासाच द्या ह्याला.
आई माऊलीचा उदो उदो. अरे बोल मित्रा.
थोडा नको बाबू, थोडासाच द्या.
अरे आई माऊलीचा उदो उदो.
तर मंडळी, हे आम्ही सकाळपासून जे निघालो ते काही फोटोज मी काढलेले ते तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तर खूप छान दर्शन झालं आणि जे आत्ता शेवटपर्यंत इथे हा ब्लॉग बघण्यासाठी आहेत त्यांचे मनापासून धन्यवाद. जर आपल्याला हा व्हिडिओ जर आवडला तर नक्की आपल्या सगळ्या मित्रपरिवार किंवा फॅमिलीसोबत शेअर करा, लाईक करा आणि आवडलं तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर मंडळी, मनापासून धन्यवाद सगळ्यांचं आणि पुन्हा एकदा जाता जाता आई माऊलीचा उदो उदो.